नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो, मनोभावाने पूजा करून त्यांना नैवेद्य अर्पण करतो, त्यानंतर त्यांची कथासुद्धा ऐकतो. पण हे सगळं करत असताना आपण दिव्यांची आरतीसुद्धा करायला हवी. तर ही आरती कोणती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर चला सुरुवात करू. जय देव जय देव जय निरांजन, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव जय देव जय देव जय निरांजन, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. पंचप्राणांचे निरांजन करुणी, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुणी, मोह ममतेचे समूळ भिजवोनी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजोळोती. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. ज्वाला ना काजळी दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती, पूर्णानंदे धालो बोलो मी किती, उजळो हे शिवराम भावे ओवाळीती. जय देव जय देव जय निरंजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. धन्यवाद.